नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swarupa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण इयत्ता 7वी व 8वी या वर्गांचा स्कॉलरशिप या परीक्षेमधले गणित या विषयाचा घटक क्रमांक 1 संख्याज्ञान चालू केला आहे आणि या संख्याज्ञानमधला उपघटक दुसरा जो आहे बेरीज व्यस्त संख्या व गुणाकार व्यस्त संख्या. बघा, बेरीज व्यस्त संख्या या संख्येला ॲडिटिव्ह इन्व्हर्स म्हणतात व गुणाकार व्यस्त संख्या या संख्येला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स असे म्हणतात. याविषयी आपण आज अधिक माहिती घेणार आहोत. तर चला करूया सुरुवात आपल्या या घटकासाठी. संख्याज्ञान. बघा, पहिलं दिलेलं आहे आपल्याला बेरीज व्यस्त संख्या. बघा, बेरीज व्यस्त संख्या कोणाला म्हणणार? ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते. बघा काय सांगणार, ज्या दोन संख्यांची बेरीज 0 येते त्यांना एकमेकींच्या बेरीज व्यस्त संख्या म्हणतात. आणि जर बघितलं तर त्यांनाच आपण काय म्हणतो, तर विरुद्ध संख्या असे सुद्धा म्हणतो. म्हणजेच आपण पाहिलं असेल की यांना दोन प्रकारे आपण म्हणू शकतो, एक बेरीज व्यस्त संख्या किंवा विरुद्ध संख्या. बघूया त्याची इंग्लिशमधील व्याख्या काय आहे. Additive inverse, two numbers whose sum is 0. बघा, ॲडिशन, सम म्हणजे addition, is 0 are called additive inverse number of each other and another called opposite numbers. We called additive inverse, also called as opposite numbers. For example आपण बघूया, उदाहरणार्थ आपल्याला दिले 2 plus minus 2 is equal to 0. बघा, 2 plus minus 2 is equal to 0. आपण हे 2 हे प्लस मायनस मायनस होईल आणि आपण 0, 2 minus 2 is equal to 0 हे आपला आन्सर असेल. म्हणजेच आपण बघितलं की 2 मायनस 2 आणि 2 या कशा आहेत, एकमेकांच्या विरुद्ध संख्या आहेत, यांना बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतात. म्हणजेच these two numbers are inverse number, additive inverse and opposite numbers. आपल्या लक्षात येईल की आपण 2 घेतलं तर त्याची ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय येईल, -2 येईल. आपण 5 नंबर घेतला तर ॲडिटिव्ह इन्व्हर्स -5 येईल. जर -6 घेतलं तर ॲडिटिव्ह इन्व्हर्स 6 येईल. म्हणजे आपल्या लक्षात आलं पाहिजे की जो नंबर घेऊ ना त्याच्या अपोजिट नंबर, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल प्लस, याला आपण ॲडिटिव्ह इन्व्हर्स असे म्हणतो, म्हणजेच बेरीज व्यस्त संख्या असे म्हणतो. ठीक आहे, आता पुढचा घटक घेऊया आपण, गुणाकार व्यस्त संख्या. बघा, गुणाकार व्यस्त संख्या जी आहे कोणाला म्हणणार, ज्या दोन संख्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, 1. ज्या दोन संख्यांचा गुणाकार 1 येतं त्या एकमेकांना काय असतात, गुणाकार व्यस्त संख्या असे आपण त्यांना म्हणतो. त्यालाच इंग्लिशमध्ये मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स म्हणतात. Two numbers whose product is 1 are called multiplicative inverse. बस, एकदम सिंपल व्याख्या आहे. आणि फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं की 5 into 1/5. बघा कसं लिहिलंय, फक्त 1/5 करायचं आहे. म्हणजेच आपण जर बघितलं 5 into 1/5 5 केलं आपण तर हे 5 आणि हे 5 कट होतील. इथे 5 1 जा 5 1 जा आणि 1 1चं मल्टिप्लिकेशन वगैरे केलं की 1 येतं. म्हणजेच त्यांचा प्रोडक्ट म्हणजे त्यांचा गुणाकार. बघा म्हणजेच 5 आणि 1/5 या एकमेकांच्या कशा आहेत, गुणाकार व्यस्त संख्या आहेत. Means what, 5 and 1/5 are multiplicative inverse each other. ठीक आहे, एवढं दोनच घटक होते आपल्याकडे आणि आपण आता हे सर्वांना समजले असतील असं अपेक्षा करूया आणि यावरील आपण पुढचे काही उदाहरणं आहेत ती घेऊयात. बघा पहिलं उदाहरण आहे प्रॅक्टिससाठी, जर आपण बघितलं तर 7a plus 2b plus c हा जो नंबर दिलाय, बघा गणित काय आहे बघून घेऊया आधी, की गणित आहे आपल्याला 7a plus 2b plus c ची बेरीज व्यस्त संख्या, म्हणजे याची आपल्याला अपोजिट नंबर्स घ्यायचा आहे, बेरीज व्यस्त संख्या ॲडिटिव्ह इन्व्हर्स आपल्याला घ्यायचा आहे. आणि 5a plus 2b minus 5c याची जी काय आहे याचं पण आपल्याला काय करायचं आहे, बेरीज व्यस्त म्हणजे ॲडिटिव्ह इन्व्हर्स घ्यायची आणि मग त्यांची बेरीज करायची, जे नंबर येणार आहेत त्यांची बेरीज. आपण मगाशी बघितलं की जो नंबर घेतला त्याला आपण जर मायनस केलं म्हणजेच 7a plus 2b plus c हा त्याचा ॲडिटिव्ह इन्व्हर्स झाला आणि 5a plus 2b minus 5c याचा जर का आपल्याला ॲडिटिव्ह इन्व्हर्स घ्यायचा असेल म्हणजे बेरीज व्यस्त संख्या घ्यायची असेल त्याला पण आपण मायनस लावणार. मग आधी आतमध्ये 5a plus 2b plus c 5c, इथे 5 आणि इथे c लिहायचं राहून गेलं. ठीक आहे, आता या संख्येचा ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय बघूया आपण. जर मायनस बाहेर असेल तर आतली सगळ्यांची काय तर चिन्ह बदलतात, म्हणजे हे जे 7 आहेत 7a ते मायनस 7a असे होतील. इथे प्लस आहे म्हणजे हे पण मायनस होईल, मायनस 2b, इथे प्लस आहे म्हणजे तेही मायनस होईल c. आणि हा झाला पहिला ॲडिटिव्ह इन्व्हर्स. आणि दुसरा जो ॲडिटिव्ह इन्व्हर्स आहे हा मायनस इथे प्लस म्हणजे हा मायनस 5a, इथे प्लस आणि इथे मायनस म्हणजे हे सुद्धा मायनस 2b, आणि इथे मात्र मायनस आहे आणि मायनस आणि मायनस काय होणार आहे, प्लस होणार आहे, हे 5c. नीट बघा, इथे जो आहे हा नंबर आणि इथे जो आहे हा नंबर, या दोघांचे आपल्याला काय करायचं होते ॲडिटिव्ह इन्व्हर्स म्हणजे बेरीज व्यस्त संख्या ज्या आहेत त्या बेरीज व्यस्त संख्या घ्यायच्या होत्या, त्या आपण आता इथे घेतलेल्या आहेत आणि यांची काय करायची, त्यांची बेरीज करायची आहे. मग आता ही बेरीज करत असताना बघूयात 7a आणि मग इकडे मायनस 7a आणि मायनस 5a. बघा हा नंबर घेतला आपण, हा नंबर घेतला आपण, पुढे मायनस 2b हा घेतला, आता हा घेऊयात मायनस 2b.
प्लस मायनस पुढे मायनस सी आणि हा राहिलेला प्लस 5c. आता यांची आपल्याला काय करायचे, जी काय प्रोसेस दिली असेल, जी काय क्रिया दिली असेल, आता मायनस मायनस काय होतात, हा एक मायनस आहे, हा एक मायनस आहे, मायनस मायनस प्लस होतात. 7 प्लस 5 किती होतात, 12a, पण हे कसे असतील मायनस, आणि मग मायनस आणि हे मायनस पुन्हा मायनस होतील, 2 आणि 2 म्हणजे 4b. परत इथे आलो आपण, इथे बघितलं तर प्लस मायनस मायनस होतात, मग 5c minus c तर 4c, आणि इकडे प्लस आहेत, 5ला प्लस साईन आहे म्हणून इथे प्लस साईन येणार आहे. ठीक आहे, आता हे आल्यानंतर हे आपल्या इकडे ऑप्शन्स जे आहेत, इकडे चुकून माझ्याकडनं एच्या इथे सीच्या इथे ए झालेला आहे, तर आपण बघूयात. ठीक आहे, आपण इथे सी करून घेऊयात. आता इथे आपण बघितलं की आपल्याला आन्सर मिळाले, आपण काढलेला आन्सर किती आहे तर 12a minus 4 minus 12a minus 4b आणि प्लस सी. पण आपल्या आन्सर्स जे दिलेत ऑप्शनमध्ये त्याच्यामध्ये कुठे असं 12 वगैरे असा नंबर आलेलाच नाहीये ना, मग काय असेल बरं, हे काय झालं असेल आता इथे, ते बघायला पाहिजे आपल्याला नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर बघितलं तर सगळीकडे 4 4 4 4 कॉमन आहे आणि 4 कॉमन असेल मायनस 4 कॉमन आहे, तर आपण मायनस 4 कॉमन घेऊन बघूयात का आपलं उत्तर जुळतंय का. बघा मी इकडे थोडं रफ करून घेतो, आपल्याला लागेल, जागा कमी पडते, आपण बघूयात. ठीक आहे, तर आपण बघूयात की आपलं आन्सर जे आलंय मायनस 12a minus 4b आणि प्लस 4c. जर इकडे मायनस कॉमन काढलं 4 तर इथे राहतील 3a, इथे मायनस कॉमन काढलं, मायनस 4 कॉमन काढले तर इथे राहतील प्लस बी, आणि इथे मायनस आणि हे प्लस आहेत म्हणजे आपल्याला मायनस घ्यायला लागेल, कारण मायनस आणि हे मायनस तेव्हा हे प्लस होतील, म्हणून इथे 4 4 गेला तर राहिलं सी. तर यातलं कुठला आन्सर आहे का बघूयात, आन्सर पैकी हे आहे का, असेल तर आपलं आन्सर हेच असणार आहे. मग बघूयात, पहिलं मायनस 4 बरोबर आहे, आतमध्ये 3a बरोबर आहे, बी प्लस बी आलंय बरोबर आहे, मायनस सी, हो हेच पहिलं आन्सर जे आहे तेच आपलं येणार आहे. तर हे आपल्याला बघण्याची गरज आहे की पहिलं जे आन्सर आहे तेच आपल्याला येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर असणार आहे, कारण बाकीकडे बघितलं तर इथे मायनस बी, इथे मायनस बी आहे आणि आपल्या आन्सरमध्ये प्लस बी आले म्हणजे हे काय होणार नाही, आणि इकडे प्लस बी आलंय 3a plus b minus c, पण इथे जे आहे हे इथे प्लस आहेत मायनस नाही आहे, आणि आपण इथे मायनस 4 कॉमन घेतलेत, म्हणजे आपला आन्सर जे आहे ते आन्सर क्रमांक फर्स्ट ए जे आहे हे आपला उत्तर असेल.
चला तर बघूया आता पुढचं गणित. पुढचं गणित आहे वजा 3/5 च्या गुणाकार व्यस्तात x मिळवले असता बेरीज 0 येते, तर x ची किंमत किती? इथे किंमतला वरती टिंब हवा आहे. इंग्लिशमधला प्रश्न आपण वाचूया. What is the value of x? X ची किंमत काढायची आहे. कधी काढायची तर if sum of x and multiplicative inverse of 1 upon, इथे 1 अपॉन नाही, इथे 3 अपॉन मायनस 3 अपॉन 5 पाहिजे, is 0. म्हणजेच आपण बघूया की आपल्याला नंबर दिलाय -3/5 आणि याचा आपल्याला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काढायचा आहे. तर मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स हा मायनसच राहणार आहे, फक्त हे जे नंबर आहेत हे नंबर उलटे होणार, म्हणजे 5 वरती जाणार आणि 3 खाली येणार. याला आपण मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स असं म्हणतो आपण. ठीक आहे, MI आपण म्हणूया, MI multiplicative inverse. आणि मग या मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स मध्ये -5/3 याच्यामध्ये किती मिळवायचे आहेत तर x मिळवायचे आहेत. ठीक आहे, ऍडिशनला x करायचे आहेत आणि त्याचा व्हॅल्यू किती मिळणार आहे आपल्याला 0. हे त्यांनी आपल्याला दिलंय, बेरीज 0 येते, सम इज 0. ठीक आहे, तर आता बघूयात आपण इथे x असाच ठेवला तर हे 5/3 जे आहेत ना हे फक्त इकडे आणायचे आहेत 5/3, आणि इकडे जे मायनस होते ते प्लस करायचे आहेत बस. आता प्लस साईन आपण देत नाही, मग आपण देत नाही म्हणून ते आपण काढून टाकूयात. आता आपण आपला आन्सर बघूयात, x is equal to 5/3. मग आपल्याकडे आहे का इथे x is equal to 3/5? नाही, हे आन्सर नाही आहे. इथे मायनस आलंय तर हे पण नसेल, कारण इथे प्लसचं इथे बघितलं तर हे मायनस होतं म्हणून ते प्लस झालंय. आणि इथे बघूया तर थर्ड ऑप्शन आपल्याला दिसतंय की 5/3 आणि हे आपलं आन्सर नाही, म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल सी 5/3. कळलं सगळ्यांना? प्रश्न अतिशय सोपा होता. ठीक आहे, इथे फक्त आपल्याला इंग्लिशमध्ये जे आहे टायपिंग करताना मिस्टेक झाली होती, बाकी सगळं ओके. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, एक संख्या व तिची गुणाकार व्यस्त संख्या यांचा गुणाकाराची बेरीज किती येते? बेरीज व्यस्त संख्या कोणती? यांच्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या कोणती? जर एक संख्या आपली आपण कुठली घेऊयात तर बघूया x घेतली, ठीक आहे, व तिची गुणाकार व्यस्त संख्या. मग गुणाकार व्यस्त संख्या किती असते तर याच्या छेदस्थानी 1 आपण मानतो, म्हणून गुणाकार व्यस्त संख्या 1/x येते. ठीक आहे, यांचा गुणाकार करायचा असेल, तर आपण बघूया यांचा गुणाकार केला तर किती येतं की x x cut झालं, म्हणजे इथे 1 1 इंटू 1 1च येतं. आणि मग त्यांची बेरीज व्यस्त संख्या म्हणजे 1, 1 ची काय करायची आहे, ॲडिटिव्ह इन्व्हर्स काढायचं आहे, ॲडिटिव्ह इन्व्हर्स बेरीज व्यस्त संख्या. मग आपण सांगितलंय की बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय, विरुद्ध संख्या, म्हणजे जी संख्या असेल ती लिहायची आणि तिला मायनस द्यायचं, हे असेल आपलं आन्सर. मग बघूया आपल्याकडे कुठे, तर हे बी मध्ये आपल्याला दिसते -1, म्हणून या प्रश्नाचं आपलं उत्तर असेल बी -1, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे.
बघा, पुढचं गणित दिलेलं आहे आपल्याला 5m plus 7n ची बेरीज व्यस्त संख्या आणि -2m minus 3n ची बेरीज व्यस्त संख्या. बघा, पुन्हा बेरीज व्यस्त म्हणजे बघा सम ऑफ ॲडिटिव्ह इन्व्हर्स सांगितलंय या नंबरचा 5m आणि प्लस 7n आणि पुन्हा ॲडिटिव्ह इन्व्हर्स सांगितलं आहे या नंबरचा, यांची सम जी आहे ती किती येणार आहे. म्हणजे आपण बघूयात की 5m plus 7n यांचा आपल्याला काय करायचं आहे, ॲडिटिव्ह इन्व्हर्स करायचं आहे. ॲडिटिव्ह इन्व्हर्स तर मग काय येईल तो, तर minus of 5m plus 7n. ठीक आहे, मग तो किती येणार आहे तर आपण बघूयात इकडे minus 5m minus 7n. Next आपण बघूयात आपण minus 2m minus 3n याचं सुद्धा आपल्याला ॲडिटिव्ह इन्व्हर्स म्हणजेच बेरीज व्यस्त संख्या काढायची आहे. तर मग ती पण आपण बघूयात की minus of minus 2m minus 3n आणि मग मायनस हा मायनस आणि हा मायनस म्हणजे हे प्लस होतील, हे जे आहे प्लस होतील 2m, पुन्हा हा मायनस आणि हा मायनस म्हणजे प्लस 3n. हा हे दोन्ही जे नंबर आपण बघितले, हा नंबर आणि हा नंबर, हे दिलेल्या संख्यांचे, या दिलेल्या नंबर्सचे आपण काय केलेले आहेत, इन्व्हर्स, ॲडिटिव्ह इन्व्हर्स काढलेले आहेत. आणि यांची काय करायची बेरीज म्हणजे यांची ॲडिशन करायची आपल्याला, सम ऑफ ॲडिशन. तर आपण इथे करूयात की minus 5m minus 7n यांच्यामध्ये ॲड करायचं आहे 2m plus 3n. आणि मग इथे आपण करूयात की minus 5m plus 2m आणि minus 7n plus 3n. आता इकडे हे जोडी जमते आणि इकडे हे जमते. कधीही याच्यामध्ये जर आपल्याला कन्फ्युजन असेल तर आपण इकडे बघूयात की जो 2m आहे हा पॉझिटिव्ह नंबर आहे, तो कधीही वरती लिहायचा आणि 5m हा निगेटिव्ह नंबर आहे, हा कधीही खाली लिहायचा. असं केल्याने काय होतं की आपल्याला कळतं की या 2 मधनं 5 मायनस होतात का, तर नाही होत. नाही होत म्हणून आपण काय करायचं, मायनस घ्यायचं आणि 5 मधून 2 मायनस करायचं म्हणजे 3n. मग आपलं उत्तर किती आलं तर minus 3m, minus 3m हे आपलं उत्तर आलं. आता तसंच सेकंड पण बघूया आपण की प्लस 3n आहे आणि मायनस 7n आहे, इथे पण तेच होणार आहे. बघा हे 7 आहेत आणि हे 3, मग 3 मायनस 7 होतील का, तर नाही, नाही होत म्हणून आपण काय करणार, मायनस साईन देऊयात आणि मग 7 मायनस 3 करूयात, मग 4 आणि हे n जसे जसे, म्हणजे आपला आन्सर किती 4n, म्हणजेच आपला आन्सर आलेला आहे मायनस 4n. म्हणजे आपलं फायनल आन्सर काय आहे तर मायनस 3m व मायनस 4n. बघूया इथे कुठे आहे का, इथे मायनस मायनस नाहीये, इथे हा इथे दिसतंय, इथे 7 आहे, हे पण येणार नाही, हे पण नाही, म्हणजे आपला आन्सर जे आहे ते आन्सर आपला असेल बी, ऑप्शन क्रमांक बी, मायनस 3m minus 4n हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
बघा, पुढचं घेऊयात आपण. पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी 7/4 ची बेरीज व्यस्त संख्या आणि 4/7 ची गुणाकार व्यस्त संख्या यांची काय करायची बेरीज. बघा, सम काढाय, sum of what is the sum of additive inverse of 7/4 and multiplicative inverse of 4/7. मग आता मगाच्यासारखं बघूयात आपण. आपण गणित सोडवायला सुरुवात करूयात. 7/4 याची कुठली काढायची आहे? ॲडिटिव्ह इन्व्हर्स, ॲडिटिव्ह इन्व्हर्स. आणि 4/7 याची कुठली काढायची आपल्याला? मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स. ठीक आहे. मग ॲडिटिव्ह इन्व्हर्स करताना काय करतो आपण? मायनस साईन देऊन जसा तसा नंबर लिहितो आपण. मायनस साईन द्यायची आणि जसा तसा नंबर घ्यायचा. मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स जेव्हा आपल्याला यायचं आहे तेव्हा आपण काय करतो? खालचा नंबर वरती आणि वरचा नंबर खाली, बस एवढंच करतो. मग सिंगल नंबर असेल तर सिंगल नंबरच्या खाली 1 असतो म्हणून तो 1 वरती घेतो, बस एवढंच आपण करतो. आणि यांची काय करायची आपल्याला? ॲडिशन करायची आहे. मग बघूया, 7/4 plus minus 7/4 plus 7/4, तर किती येईल आन्सर? बघा, हे दोन्ही नंबर सारखे सारखे दिसतात का? 7/4 7/4, पण इकडे मायनस आणि इकडे प्लस. कधी पण दोन्ही नंबर सेम असतील आणि प्लस मायनस असेल तर आन्सर किती येतं? 0 येतं. 0 आपल्या ऑप्शनमध्ये आहे का? हो आहे, पहिलाच ऑप्शन आहे ए, हा पहिलाच ऑप्शन दिसतोय आपल्याला. ठीक आहे, आणि म्हणून आपण या प्रश्नाचं उत्तर ए असेल 0, हे आपलं असेल या प्रश्नाचं उत्तर. बघा, बघूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न आहे 13/15 या संख्येस 19/21 च्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास येणाऱ्या गुणाकाराचा गुणाकार व्यस्त किती? बघा, थोडंसं गोंधळ करणारा प्रश्न आहे. What is the multiplicative inverse? Multiplicative inverse शोधायचा आहे कोणाचा? तर प्रोडक्ट ऑब्टेन म्हणजे गुणाकार येईल त्या संख्येचा. कोणता? तर multiplicative inverse of 13/15 and multiplicative inverse of 19/21. बघा, मल्टिप्लाइंग, सॉरी मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स नाही, ते मल्टिप्लाइंग या नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे या नंबरच्या मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्सने. बघा, आपण सोडूया हा प्रश्न. पहिलं काय दिलंय की जी संख्या दिली आहे या संख्येस, या संख्या म्हणजे आपल्याला कोणाचे गुणाकार व्यस्त संख्या शोधायची आहे, तर आपल्याला शोधायची आहे 19/21 या संख्येची कुठली शोधायची आहे? मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स, गुणाकार व्यस्त. बघा इथे मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स, मग कुठली असेल मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स? तर मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स सरळ सरळ आपण उलट करतो, सरळ उलट करतो, वरचा नंबर खाली आणि खालचा नंबर वरती, बस. आणि मग आपल्याला काय सांगितलंय की हा जो नंबर मिळणार आहे त्याला काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचा आहे. 21/19 याचा गुणाकार कोणाशी करायचा आहे? तर 13/15.
13/15. बघा इथे दिलंय मल्टिप्लाय करायचंय आणि यांचा आन्सर आपल्याला काढायचा आहे किती येईल. ठीक आहे, मग इकडे बघूया आपण की 21/19 गुणिले 13/15. मग आता हे सोपं आहे आपल्याला, यात 15ला आणि 21ला 3ने भाग जातो, 3 5 15 आणि 3 7 21. आणि मग आपल्याला उत्तर मिळेल याचं की या 13ला 13ने आपण भागू शकतो, गुणू शकतो 7ला आणि 5ने आपण काय करू शकतो, या 19ला गुणू शकतो. मग यांचं उत्तर किती येईल ते आपल्याला काढायचं आहे. मग कसं काढणार, किती उत्तर येईल बरं? तर आपण बघूया की 13 इंटू आपण 7 केलं तर 7 3 जा 21 आणि 7 1 जा 7 आणि 2 हे किती येणार 9 91. म्हणून पहिलं येईल 91. आणि या 19ला जर आपण 5ने मल्टिप्लाय केलं तर बघा 9 5 5 9 जा 45 आणि 5 1 जा 5 आणि 4 9 म्हणजे 95. आता आपण जे नंबर कधी पण काढतो, आपण जे उत्तर कधी पण काढतो, आन्सर काढतो, तर आपल्याला काय करायचं, हे आन्सर आपल्या ऑप्शनमध्ये आहेत का? आहेत तर नो प्रॉब्लेम, नसेल तर मग त्याचं काही गुणोत्तर वगैरे दिलंय का ते चेक करायचं. आता इथे बघितलं तर पहिलं ऑप्शन तर आपल्याला दिसत नाही, दुसरं ऑप्शन आपल्याला दिसतंय आणि तिसरं आणि चौथं दिसत नाही, म्हणजे आपला आन्सर असेल बी. इथे बरोबर आहे, आपल्याला आन्सर आहे बी. आपल्याला दिलेलं दिसतंय बी ऑप्शन किती आहे, 91/95 हे आपलं आन्सर असेल. अतिशय सोपं गणित होतं हे. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. तर इथेच आपले प्रश्न संपलेले आहेत, फक्त कमी प्रश्न आपण इथे आज घेतले होते कारण हा टॉपिक सुद्धा एकदम छोटा आहे. ठीक आहे, तर सगळ्यांना समजलं असेल अशी अपेक्षा करूया आणि सगळ्यांसाठी एक नम्र सूचना अशी असेल की जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आपला एकच उद्देश आहे की ज्या विद्यार्थ्यांना फी देऊन क्लास लावता येत नाही त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या या ज्ञानाचा जो काही भांडार आहे हा त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, त्यांना हा फ्री ऑफ कॉस्टमध्ये उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्यांचीसुद्धा इकडे मदत होईल या शिष्यवृत्ती परीक्षेत पास होण्यासाठी. तर सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या घटकाकडे, तोपर्यंत धन्यवाद.